मित्राच्या लग्नाच्या हळदीच्या कार्यक्रमात नाचण्यासाठी हात धरून ओढल्यानंतर चेष्टा करू नको असे म्हटल्याने एकास दगडाने मारून जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज शहर पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास जवाहर चौक येथे ही घटना घडली आहे. आविष्कार संतोष जाधव वय चोवीस, राहणार विद्यानगर, अस्वले कॉलनी, मिरज याने पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी अनिकेत गजानन चौधरी, आदित्य गजानन चौधरी, गजानना हरिश्चंद्र चौधरी, जनार्दन हरिश्चंद्र चौधरी सर्व राहणार पिरजादे प्लॉट मिरज या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की आविष्कार जाधव याचा त्याचा मित्र सुभान दाढेल याच्या लग्नाच्या हळदीमध्ये गेला होता. यावेळी जाधव यांच्या पत्नीच्या मामाचा मुलगा अनिकेत चौधरी यांनी आविष्कार जाधव यास हात धरून नाचण्यासाठी ओढले. यावेळी जाधव याने चौधरी यास तू माझी कोणत्याही प्रकारची चेष्टा करू नको असे म्हटले व त्याचा हात झटकला. या गोष्टीचा राग आल्याने जाधव हा रात्री घरी जात असताना जवाहर चौक येथे अनिकेत चौधरी याने त्यास अडवून कपाळावर दगडाने मारून जखमी केले. आदित्य चौधरी हा काठी घेऊन जाधव यास मारण्यासाठी धावून आला, तर अन्य दोघांनी जाधव व त्याच्या पत्नीस शिवीगाळ करून दमदाटी केली. या फिर्यादीनुसार पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.